जय शिवराय, जय महाराष्ट्र. hindavi group Panadi चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सर्वे करायला आलेलो आहोत धामाजी जाधव यांच्या शेतामध्ये, मुक्काम पोस्ट हेर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. तर चला तर मित्रांनो, त्यांना 2-3 पाण्याने आधी पाणी दाखवलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला बोलवलं आहे. त्यांच्या गावामध्ये बरेच आपले पॉईंट सक्सेस आहेत. त्यानंतर त्यांना आपण डायरेक्शन देत आहोत. बघा, त्यांची इच्छा होती की तिकडेच कोणी कशावर दाखवलं तर कोणी कशावर दाखवलं, कोणी मशीनवाल्याने दाखवले असं त्यांचं म्हणणं होतं. पण आपण सगळा सर्वे केल्याच्या नंतर आपल्याला जिथं पाणी भेटलेलं आहे आणि जेवढं आपल्याला रिपोर्टमध्ये कळतं की बाबा एवढं इंच पाणी आहे, एवढ्या फुटावरती आहे, तर आणि आपल्या अनुभवाने आपण तिथंच देतो पॉईंट. आता शेवटचा टप्पा आहे, शेवटचा महिन्यातले शेवटचे आठवडे 2 राहिलेले आहेत. थोडंसं पाण्याची पातळी खोल गेलेली आहे, ड्राय जाण्याचे चान्सेस आहेत झरे, पण पाणी लागतं, कमी जास्त लागेल पण पाणी लागेल. डायरेक्ट किसिंग टाकून द्या. आणि बघू शकता त्यांची सगळी मित्रमंडळी आलेली आहे आणि लगेच गाडी मागवून घेतलेली आहेत त्यांनी आणि लगेच बोरचं ड्रिलिंग चालू. आणि आम्ही इथंच होतो तर लगेच त्यांनी बोरची गाडीच्या तयारीमध्ये होते. आणि बघू शकता 3 इंच पाणी लागलेलं आहे, जवळपास 400 फुटाला पाणी चालू झालं त्यांचं. तर आपण सांगितलेल्या डीपपर्यंत जावा. वरच्या लाईनचे अजून परत सांगतो की ड्राय जाण्याचे चान्सेस असते. लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांना पाणी बघायचं आहे त्यांनी संपर्क करा. जय महाराष्ट्र, जय.